कोणाविषयीच नाही प्रिया. आणि प्रभू ते पाहतो. आणि तुम्हाला ज्या पाचारणावर त्याला स्थिर करायचं असतं ना, ते पाचारण तुमच्याकडनं काढून घेतो. दाविदाला त्यानं शेवटपर्यंत राजा ठेवलं. ऐका बरं का, मला इतकं ते टचिंग झालं ना, म्हटलं अरे आपल्याला जर काय मिनिस्ट्री करायची असेल ना तर या गोष्टी फार सांभाळणं गरजेचं आहे. तो म्हटला दाविदाचं सिंहासन अढळ राहील का?
Amen.
कारण दाविदाच्या अंतःकरणात शौलाविषयी कधीच द्वेष आला नाही, कोणाविषयीच द्वेष आला नाही.
Hallelujah.
या लोकांची समस्या हीच होती ना, त्यांना मुळामध्ये हा व्यक्ती बरा व्हावा ही इच्छा नव्हती ना, हा बरा होऊ नये, यांना आजारीच असावं, यानं पक्षघातानच मरून जावं, ही त्याची अपेक्षा आहे. लक्षात ठेवा, प्रभूला वाटतं सगळ्यांनी बरं होऊन प्रभूच्या राज्यासाठी वापरलं जावं, सगळ्यांसाठी वापरावं.
Hallelujah. Amen.
आणि देव सगळ्यांची निर्मिती करतो.
Hallelujah.
एखाद्या व्यक्तीला जर त्याला पसंत नसतं तर निर्माणच केलं नसतं ना. किती सोपं आहे देवाचं काम. जो मुझे पसंद नहीं मैं उसको बनाता ही नहीं, छोड़ दूंगा.
Hallelujah.
पण ज्या अर्थी प्रत्येक व्यक्तीला यहूदाला पण निर्माण करण्यामाग त्याला पसंत होता, तो धरून देणार तरी पसंत होता त्याला. म्हणून तुम्ही आणि मी प्रत्येक जण देवाची पसंती आहोत.
Amen.
आत्मिक जीवन जगताना हे एकदम लिहून ठेवा बरं का, फार सुंदर हे जे शिक्षण आहे ना, की तुम्हाला कधी पण जीवनाच्या एका टप्प्याला तुम्ही याल त्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की समोरची व्यक्ती, जसं तो पक्षघाती मनुष्य, या धार्मिक माणसाला त्याची अडचण झाली. धार्मिक माणसाला कुणाला अडचण झाली? येशूला कुठे अडचण झाली? कुणाला अडचण झाली?
शास्त्री.
कुणाची अडचण आहे ती वाचा बरं.
मग पहा, कित्येक शास्त्री आपल्या मनात म्हणाले, हा दुर्भाषण करीतो.
हा हा दुर्भाषण करीतो.
येशू त्यांच्या कल्पना ओळखून म्हणाला, तुम्ही आपल्या मनात वाईट कल्पना का आणता?
हा, तुम्ही आपल्या मनात वाईट कल्पना का आणता?
कारण तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
परत वाचा ते वचन अगोदरच, तुझ्या पापांची क्षमा झाली असं तो म्हटलं, ते वाचा.
मग पहा, येशू त्यांच्या कल्पना ओळखून म्हणाला.
नाही नाही, त्याच्या अगोदर.
मग पहा, कित्येक शास्त्री आपल्या मनात म्हणाले, हा दुर्भाषण
हा हा, ते नाही, पक्षघाती माणसं. हा, बाजेवर पडून असलेल्या,
कोणा एका पक्षघाती मनुष्याला त्याच्याकडे आणले.
हा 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 हा
तेव्हा येशू त्याचा विश्वास पाहून पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला, धीर धर, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
हा, मुला धीर धर, तुझ्या पापांची. पहा, या ठिकाणामध्ये येशूला सगळ्यांच्या पापांची क्षमा करण्यामध्ये इंटरेस्ट आहे.
हालेलुया.
आलं का लक्षात? प्रॉब्लेम शास्त्री पुरुषांचा काय होता? याच्या पापांची क्षमाच होऊ नये. आणि आठवतं का तुम्हाला ती स्त्री व्यभिचार करताना सापडली, त्यावेळेस पण ते दगड घेऊनच आले होते ना. लक्षात ठेवा, प्रभूला दगड घेणारे हात नकोय, त्याला वाचवणाऱ्या हातांची गरज आहे.
Hallelujah.
दगड घेणारे हात जगात पुष्कळ आहेत, ते सगळे एकमेकावरती दगड टाकतील, चिखल फेकतील, पण आम्ही त्याच्यासाठी नाही. आम्ही लोकांना प्रभूकडे आणून प्रभूपासून त्यांना क्षमा मिळवण्यासाठी असणारे लोक आहोत.
Hallelujah.
प्रभूने आमची घडणच त्याच्यासाठी केलेली आहे आणि प्रभूचा उद्देश तोच आहे. तो म्हटला मी धार्मिकासाठी आलो नाही, मी पाप्यासाठी आलेलो आहे. त्याचा येण्याचा उद्देशच होता जगामध्ये कोणी सुद्धा पापामध्ये राहू नये. त्याला माहिती हा पक्षघात असण्याचं कारण काय, याच्यामध्ये असणारं पाप. आणि याच्या पापाची जर क्षमा झाली ना तर हा व्यक्ती माझा साक्षीदार बनणार आहे, हे गौरव त्याच्यातनं बाहेर पडणार आहे.
Hallelujah.
पण शास्त्रीय पुरुषांना त्यांनी धर्मच घेऊन बसले ना, धर्मशास्त्रच घेऊन बसले. जेव्हा जेव्हा दंड द्यायचं तेव्हा ते धर्मशास्त्र घेऊन बसले होते. मुळामध्ये देवानं धर्मशास्त्र कशाला दिलं? तुम्हाला फोडून काढायला. फक्त तुम्हाला पापाची जाणीव व्हावी आणि तुम्ही पश्चाताप करावा म्हणून धर्मशास्त्र देताना त्यानं सुटका पण दिली होती ना, यज्ञ पशु कापा, अर्पण करा, पापार्पण, होमार्पण, शांतार्पण. जेव्हा त्यानं दंड ठोठवला ना, त्यानं त्याला आणि सुटकेचा पण त्या ठिकाणात प्रोव्हिजन करून ठेवली. पाप केलं तर तुम्ही अर्पण करा. आता येशू ख्रिस्त तुमच्यासाठी अर्पण झाला, म्हणजे आता तुम्हाला नवीन अर्पण करण्याची गरज आहे का? मग तुम्ही जायचं, पश्चाताप करायचा. मग येशू त्या ठिकाणामध्ये त्या व्यक्तीकडे पण म्हणतो, मुला धीर धर, तुझ्या पापांची क्षमा झाली. हे ऐकल्यावर यांचं डोकं फिरलं, कारण त्यांना त्या पापाची क्षमा मिळायलाच नको ना. त्यांना पाहिजे होतं हा पापी आहे, हा पापी आहे, हा पापी. हे शब्द ऐकायला खूप आवडतात. म्हणून लक्षात ठेवा, धार्मिक व्यक्तीचं लक्षण काय, जो ख्रिस्ताला अनुसरतो ना तो पाप नाही तर क्षमे संबंधानं जास्त बोलत असतो.
Hallelujah.
तुझ्या पापांची क्षमा झाली. आणि हीच गोष्ट आम्हाला जगाला ओरडून ओरडून सांगायचं, कारण जगाला सगळीकडं पाप क्षमेचा मार्गच कोणाला माहित नाही. सोपी पाप क्षमा कोणालाच माहित नाही. म्हणून ही क्षमा करण्याचा अधिकार त्या ठिकाणामध्ये येशूनं त्याला दिलं. म्हणून लक्षात ठेवा, तुमच्या अवस्थेवर तुमच्या अवस्थेवर तुम्ही विश्वास ठेवू नका. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जी तुमची अवस्था आहे त्या अवस्थेवर विश्वास ठेवू नका. तो म्हणतो मी पक्षघाती आहे. तुमची एक अवस्था आहे आणि तुम्ही जास्त त्याच्याविषयी बोलता. कोणी कर्जबाजारी असलं, आम्हाला खूप कर्ज आहे, आम्हाला खूप कर्ज आहे, आणि त्यांच्या आता विष खाऊन मरून जावं असं वाटतं. पुष्कळ लोक या दिवसामध्ये मला वाईट वाटतं त्यांचं बोलणं ऐकून. बाळासाहेब आता आम्ही थकलो, आता मरणं एकच पर्याय आमच्या समोर राहिलेला आहे. 100% तशी अवस्था असते. पण तुम्हाला माहित आहे का, शेवटच्या क्षणाला प्रभू चमत्कार करू शकतो. शेवटच्या क्षणाला कशा पद्धतीने करायचं ते देवाच्या हाती सोपा. तुम्ही फक्त जगत राहा, तुम्ही फक्त प्रभूकडे पाहत राहा. इतकं मौल्यवान असणारं जीवन इतकं सहजपणे कोणाच्या हाती सोपू नका, नष्ट होऊ नका. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही नष्ट झालं तर जगाला काही फरक पडत नाही. आज आमचा देश जगातला सगळ्यात मोठा देश झालाय, लोकसंख्येला मागं टाकलेलं आहे. एखादं मेलं तर काय फरक पडणार आहे तिथे नाही का? समुद्राच्या पाण्यातला एक थेंब कमी झाला म्हणून काय त्याच्या घरचे 3 दिवस रडतील. आता तर 3 दिवस बी रडत नाही कोण, संध्याकाळीच बिर्याणी करून खातेत. एवढे निवरगड झालेत लोक. पूर्वी ते रडायचे, 40वा होईपर्यंत रडायचे. आता पेंटिकॉस्टल फेथमुळे ते 40वा बी गेला, तिसरा सुद्धा गेला, आता त्यालाही जात नाहीत कुणी सावड्याला, कारण पेंटिकॉस्टल फेथमध्ये आता आम्हाला कळतं की आता तो गेला, संपला. मग तो व्यक्ती मेला, संपला, जीवन संपलं, पण बाकीचे जगतायत ना, पुढे जातायत ना, रोज ते खातात पितात मजा करतात. एखाद्याची बायको मेली तर त्याने दुसरी केली, तिचा नवरा मेला तिने दुसरं केलं, काय फरक पडला नाही जगाला. मेलं म्हणून काही जग थांबत नाही. परंतु एक गोष्ट ध्यानात ठेवा, उभं राहा, जगा, जगासाठी साक्ष बना, जगासाठी साक्ष बना.
आमेन.
अशी साक्ष ना, अशी साक्ष की लोक तुमच्याकडे पाहून त्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे, असं जगावं.
हालेलुया.
समाधी नकोय तिथं. ही तर माझी बायको होती, याच तळ्यात ती पडून मेली आणि तिची समाधी. अहो काय त्या गोष्टीला किंमत आहे, तू पड, तुझं एक थडकं बाजूला बांधतो. लैला मजनू हीर रांझा पडून मेले आणि आमचे बी येडे मरायला लागले धनाधन. असं जीवन जगा की त्या जगण्याच्या द्वारे प्रभूचं गौरव व्हावं.
आमेन.
आणि हे करत असताना तुमच्या अवस्थेवर विश्वास नाकारा, रिजेक्ट करून टाका.
हालेलुया.
जी माझी अवस्था मी ती नाकारून टाकत आहे. मी कर्जबाजारी हेच मी विसरून गेलेलो आहे. मला घर नाही हे विसरून गेलो, मला लेकरू नाही हे विसरून गेलो. मग काय माझ्या लक्षामध्ये? मला लेकरं आहेत,
हालेलुया.
मला लेकरं आहेत हा विश्वास ठेवा. आणि लोक विचारतील कुठे आहे? प्रभूकडे देणार आहे.
हालेलुया.
मग कसं काय देणार आहे? काय इन्शुरन्स काढल्यावर गॅरंटी ते मिळणार आहे. अदानी पळून घेऊन गेला तर तुम्हाला वाटतं मिळणार आहे सगळं तिथं. तरी म्हणतो आम्ही इन्शुरन्स केलाय मिळणार आहे. अहो विश्वास हा इन्शुरन्स आहे. ज्या दिवशी तुम्ही विश्वास करता त्याच दिवशी मॅच्युअर्ड झाल्यावर तुम्हाला मिळणारच आहे. हो, तुमच्या विश्वासाला तर मॅच्युअर्ड होऊ द्या ना.
हालेलुया. हालेलुया.
फार सुंदर शब्द त्याच्यात, मॅच्युरिटी. मॅच्युरिटी म्हणजे काय हो? समज. मराठीमध्ये त्याला म्हणलं समज. नाही म्हणजे अजून मॅच्युरिटी नाही आली म्हणजे समज नाही आली.
पण तो शब्द तुम्ही गुंतवलेल्या रकमेसाठी ते मॅच्युअर्ड झालं. मॅच्युअर्ड झाली म्हणजे काय? तुमच्या गुंतवणुकीला समज आली. पण तुम्ही म्हणता ना माझी RD matured झाली, माझा इन्शुरन्स मॅच्युअर झाला, आता मला मिळणार आहे, तसा तुमचा विश्वास मॅच्युअर झाला, प्रभू तुम्हाला देणार आहे. मॅच्युअर होत्या तुमच्या विश्वासाला. कधी कधी तुमचा विश्वास जो असतो ना ते गुंतवणूक, एक हप्ता भरला दुसरा सोडला, एक हप्ता भरला दुसरा, हे आमची इन्शुरन्स पॉलिसी. मग ते कंपनीवाले सांगतात एक हप्ता तुम्ही भरला नाही, सगळे भरलेले हप्तेच खराब झाले, आता तुम्हाला मिळणारच नाही. पण विश्वास ठेवणारे लोक आहेत ना, ते प्रत्येक दिवशी विश्वास ठेवून ठेवून एवढे मजबूत होतात की देव त्यांची परिस्थिती बदलतो. याला मॅच्युरिटी म्हटलेलं आहे. पुढे वाचा बरं. हा,
मग तेव्हा येशू त्यांचा विश्वास पाहून पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला धीर धर, धीर धर, तुझ्या पापांची.
हा हा, मुला जर तुमच्यामध्ये विश्वास असेल तरच प्रभू तुम्हाला धीर धरायला सांगतो. सगळ्याला नाही धीर धरायला सांगत बरं का. ज्याच्यामध्ये विश्वास आहे त्याला म्हणतो मुला धीर धर. का आता मला तिथं फार कन्फ्यूज झालो मी तिथं. हा मनुष्य पक्षघाती आहे, याला म्हटलं तुझ्या पापांची क्षमा झाली. इकडं त्यांची चर्चा चालू आहे, शास्त्री पुरुष यांच्याबरोबर संभाषण चालू आहे, आणि इकडं हा माणूस बाजेवरती पडून एक टक तोंड हातपाय वाकडे करून त्याच्याकडे बघत आहे. आता प्रभूने त्याला पटकन बरं करून सगळ्यांसमोर घेऊन जायचं, पण प्रभू पण त्याच्याकडे धीर धर, अजून थोडा पड, गेल्या गेल्या त्याला उचलायला पाहिजे, चल चालायला. 38 वर्षाच्या दुखणे करायला बरं व्हायचंय का? तिथं पण चर्चेत वेळ घालवला. म्हणून लक्षात ठेवा, काही वेळेस देव तुमच्याशी डिस्कशनच करत राहतो, लगेच नाही करत. काही वेळ डिस्कशन, प्रभू वचन पाठवतो, वचनाच्या द्वारे तुमच्याशी बोलत राहतो, बोलत राहतो. तुम्हाला फक्त तोंड वाकडं करून बघायचं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पक्षघाती माणूस, ओके गॉड ओके. तिथं नाही गडबड करायची, चला हा बोलतच बसलाय, जातो आपण घरी. ते लग्नाला अहो यांनी ताटच द्या ना, पंक्तीत गेलं नाही, बघायला तयार नाही, बोलवलं तरी फोन करून करून या या, आणि आता बघायला तयार नाही. मग निघतात. मग ते काय लोक थांबतात, कसं होतं जेवण, काय भारी जेवण होतं. मग अरे थांबलो असतं तर बरं झालं असतं, मग गडबड का केली जायची, थोडा धीर पाहिजे होता ना. एवढ्या सगळ्या पाहुण्यामध्ये काय तू नवरदेव आहे तुलाच बघायला, चला याला जेवण द्या, याला पटकन द्या. अरे तुला बाकीच्या लोकांमध्ये कंपार्टमेंटमध्ये बसायचं, येशूनं सगळ्यांना जसं जनरल डब्यात बसवलं तर याला पण बसवलं. मग तुझा प्रश्न मोठा आहे, तुला साक्ष घडवायची. मग साक्ष घडवण्यासाठी कधी कधी प्रभू बोलत बोलत काम करत असतो.
येते का लक्षात? तो मुला धीर धर. ज्यावेळेस तुमच्यामध्ये विश्वास असतो ना, त्यावेळेस प्रभू तुम्हाला धीर धरायला सांगतो. असं लक्षात घ्या, तुमचा विश्वास लगेच काही चमत्कार घडवणार नाही. काहीच देव तुम्हाला म्हणतो बी पेशन्स, धीर असू दे, तुझ्याकडे पेशन्स असू दे. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे पेशन्स असतात, भरपूर पेशन्स असले पाहिजे बरं का. आम्ही म्हणतो कुठपर्यंत धीर धरू? माझं उत्तर मरेपर्यंत. कुठपर्यंत धीर धरायचा?
मरेपर्यंत.
मरणार आहे का उद्या? तर आम्ही खाऊन खाऊन, गोळ्या खाऊन, हे खाऊन, ते खाऊन फ्रेश. ते काय मरायची भाषा कोण कधी बोलत नाही, फक्त डायलॉग मारतात, देवा मरण आज मला मारूनच टाक, जाण आहे की घरात डबा. देवाच्या लोकांचं बोलणं जे आहे ना, ते बोलणं नेहमी धीरा संबंधानं असलं पाहिजे. देव तुम्हाला धीर धरण्यासंबंधानं बोलत आहे. तुमच्यात विश्वास असेल तर धीर असणार आहे. ज्या व्यक्तीमध्ये विश्वास नाही त्याच्याकडे धीर नाहीये. मग तुम्ही किती प्रार्थना करा, मग किती चर्चला जा, मग किती बायबल वाचन करा, काय तुमचं बायबल वाचन तुम्हाला धीर नाही देत. तुम्ही म्हणता नाही माझ्यामध्ये धीर आहे, मी रोज सकाळी उठून बायबल वाचतो. तू पेपर पण वाचतो आणि बायबल पण वाचतो, काय विशेष आहे? आणि पेपर वाचल्यावर जी तुझी रिॲक्शन आहे तेच बायबल वाचल्यावर ते पाठ सकाळी उठल्यावर सवय लागलेली असते नाही का? चहा पिताना पेपर डोळ्यासमोर पाहिजे. तसं घरामध्ये आज सकाळी उठलो, देवानं आजचा दिवस दाखवला, पट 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 एक स्तोत्र काढलं, भर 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 वाचलं, चला देवाने बघितलं, एक दोन शब्दाची प्रार्थना केली, निघाला कामाला, संपलं. आणि कामाला निघाल्यावर तिकडं संकट यायला सुरुवात झाली, संकट यायला सुरुवात झाली, बायबलची सगळी वचनं विसरून गेला. आणि मग तिथं ओरडायला सुरुवात केली, कुठे प्रभू माझं काय ऐकत नाही, माझ्या जीवनात एवढे प्रश्न, माझंच असं माझंच तसं, मलाच अमकं होत नाही, मलाच सगळ्याला मिळतं, मला काय मिळत नाही. अरे धीर धर, तेरी बारी आएंगी. प्रत्येकाची वेळ येणारच. आणि माझा विश्वास आहे प्रत्येकासाठी देवाकडं बेस्ट प्लॅन आहे. जिओकडं नाही बरं का, वोडाफोनकडं पण नाहीये. आणि सगळ्याचे नेटवर्क जातात, फक्त एकच नेटवर्क टिकून असतं, ते आपल्या देवाचं. 24 तास फुल रेंज असणार बरं का, 100% विसंबून राहण्यासाठी योग्य, योग्य म्हणजे योग्य. सोनल अमोल घर आलं, बाळ पण येणार आता. हा त्यांनी घर बुक केलं. आपला इतिहास आहे चर्चचा, एक मिळालं की दुसरं मिळताच येणार, देव देणार, पण पेशन्स ठेवून, एकदम शांतपणे. कधी द्यायचं काय द्यायचं अजिबात विचार करायचा नाही. देव अकस्मात असं भारी देईल ना की तुम्हाला वाटलं अरे हा देव जो आहे ना तो आम्हाला साक्षीसाठी उभं करतो.
आम्हाला साक्षीसाठी उभं करतो. पेशन्स ठेवा, संयम ठेवा, धीर ठेवा. आणि धीराला प्रभूला आज ज्या व्यक्तीमध्ये धीर आहे, विश्वास आहे, आणि विश्वास असणाऱ्या व्यक्तीमध्येच धीर असतो, म्हणून तुम्ही तुमचा धीर तपासायचं, खचून नाही जायचं.
हालेलुया.
रडायचं तर मुळीच नाही बरं का. आणि जो व्यक्ती रडतो ना, देव त्याच्याकडे बघत नाही. देवाला अश्रू गाळणारे लोक आवडत
नाही.
तुम्ही म्हणाल नाही मग हन्ना नाही का रडली? तुम्ही लय हुशार. हन्ना रडली ओ परमेश्वराच्या मंदिरामध्ये. देवासमोर रडा ना, देवासमोर रडा, माणसासमोर नका रडू.
हालेलुया.
समस्या काय? तुमचे अश्रू फक्त देवाने पाहिले. ती देवाच्या मंदिरात जाऊन रडली. तुम्ही घरी रडता ना, चार जण आल्यावर त्याच्यासमोर रडता. विचारा की नुसतं कसं आहे, पाढाच चालू. हे त्रास देतात, ते त्रास देतात, लेकरं त्रास देतात, नवरा त्रास देतो, सासू त्रास देते, अमका त्रास देतो, शेजारी. मला प्रश्न पडतो, सगळे सिंह यांच्याच मागं कसे काय लागलेले आहेत? कारण तुमच्याकडे धीर नाही. पण ज्याच्याकडे धीर आहे, ऐका, सिंहाच्या गुहेमध्ये दानियल असताना राजा सकाळी त्याला विचारतो, दानियला तुझ्या देवानं देवदूत पाठवून सिंहाचं तोंड बंद केलं का?
हालेलुया.
महाराज चिरायू असा, माझ्या पेशन्सने मला वाचवलं, माझ्याकडे धैर्य होतं आणि देवानं आपला दूत पाठवून सिंहाचे तोंड बंद केले आणि मला जिवंत ठेवलं.
हालेलुया. हालेलुया.
हे धीराचं लक्षण आहे, हे पेशन्स आहे. हेच पेशन्स या व्यक्तीकडे आहे ना. या शास्त्री पुरुषांकडे वचन आहे, त्यांच्याकडे दोष आहे, पण या व्यक्तीकडे धीर आहे. बरं, या व्यक्तीला धीर कोणी दिला माहिती का?
हालेलुया.
येशूनं.
हालेलुया.
म्हणून देव कुणाला धीर देतो? ज्याच्याकडं.
विश्वास.
सगळ्याला धीर देत नाही. म्हणून म्हटलं नाही, बरेच लोक धीर धरा, धीर धरा, धीर धरा, मेल्यावर बघा किती. मी आहे ना. हा फक्त त्या दिवशी वरण भात आणून देणार, डाळ भात आणून देणार, दुसऱ्या दिवशी गायब होणार, ते बघणार बी नाही घरती, तर कडू घास गोड घास नाही का. ते म्हणले मी आहे बरं का, कधी पण वहिनी, कधी पण रात्री 2ला आवाज द्या, आणि यांचा मोबाईल बंद आहे, कधी 2ला आवाज द्यायचा सांगा. हे बोलणं फार इझी आहे, पण माझं म्हणून मी म्हटलं याचं नेटवर्क 24 तास चालू आहे.
हालेलुया.
तू हाक मार म्हणजे मी तुला कधी पण हाक मार.
हालेलुया.
इतकं भारी नेटवर्क आहे, इतका भारी देव आहे. हे तुमच्याकडे संयम असणारा व्यक्ती फक्त आला प्रश्न देवाशी बोलत आहेस, प्रभू मी डिस्टर्ब आहे, ओके मी आहे ना, कशासाठी डिस्टर्ब आहे, काय तुझं कारण आहे, कोणत्या गोष्टीने तुझा संयम तुटलेला आहे, काय तुझ्या मनाची व्यवस्था आहे, काय तुला का बेचैन आहे, का अस्वस्थ आहे, काय पाहिजे काय तुला नेमकं एक्झॅक्ट तुझी मागणी काय? अब्राहमाला विचारतो काय पाहिजे बा, तेव्हा सगळं दिलं, आता माझ्याकडे मूल नाही, हेच ना, एवढंच ना. नाही प्रभू आता मी 100 वर्षाचा होत आलो. अरे तुझ्यासाठी 100 वर्ष, माझ्यासाठी एक दिवस 1000 वर्षासारखा, 1000 वर्ष.
हालेलुया. एक वर्ष.
तुम्ही विचार नाही आता आमचं कधी देणार हो, आता एज होत आहे, राहू दे रे एज.
तुझं एज हीच तुझी साक्ष आहे.
हालेलुया.
त्याला 22 वर्षात 23 वर्षात नोकरी लागली, याला अमक्यात नाही रे, तुला देव अशा स्टेजला नेल ना, तिथं बघितलं अरे बापरे देव हे पण करू शकतो.
हालेलुया.
संयम ठेवा, कंट्रोल ठेवा, आपल्या मनाला कुठल्याही प्रकारे विचलित होऊ देऊ नका. या माणसाकडे विश्वास होता म्हणून प्रभूने त्याला सांगितलं धीर धर. पुढे वाचा.
तेव्हा येशू त्याचा विश्वास पाहून पक्षघाती माणसाला म्हणाला,
हा, पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला धीर धर, तुझ्या पापांची आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जेव्हा तुमच्याकडं धीर आणि विश्वास येतो ना तेव्हाच तुमचं शुद्धीकरण व्हायला सुरुवात होतं.
मुला धीर धर, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
काय सुंदर आहे ना. कोणी म्हणतं मला प्रभू मला शुद्ध व्हायचंय. शुद्ध व्हायचं म्हणजे नेमकं काय करायचंय? आता आमच्या शुद्धतेचं काय आम्ही म्हणतो लांबून प्रेज लॉर्ड सिस्टर, हातात हात देऊ नका, इतकं शुद्ध शुद्धीकरण काय? मी अंघोळ करून प्रार्थनेला बसलो, मग त्याने काय झालं? बाहेरून शरीर धुतलं. तो विचारतात बरेच लोक मला, कशी प्रार्थना करायची, अंघोळ करून करायची का बिना नाश्त्याची करता? कसं करायचं तसं करा. शुद्धीकरण इथं असतं आतमध्ये.
हालेलुया.
आणि शुद्धीकरण कसं होतं माहिती का? जेव्हा तुमच्यामध्ये विश्वास आणि धीर असतो ना, आपोआप तुम्ही शुद्ध व्हायला सुरुवात होत असता.
हालेलुया.
माणसाचे विचार ज्या अशुद्ध बनतात, का शुद्ध बनतात, का देवाला दोष दिला जातो? एक व्यक्ती अशुद्ध बनतो म्हणजे नेमकं काय? त्याच्यातला संयम गेलेला असतो ना, कंट्रोल गेलेला असतो. तो कुरकुर करतो, देवाला दोष देतो, माझ्याकडे संयम नाही, माझ्याकडे नोकरी नाही, मी दारू प्यायला लागलो, माझ्याकडे नोकरी नाही, मी व्यसन करायला लागलो, माझ्याकडे नोकरी नाही आणि मी निराश व्हायला लागलो. मग म्हणजे तुमच्याकडे पेशन्स नाही. मी कर्जबाजारी आहे त्याच्यामुळं मला असं वाटलं आत्महत्या करावी, मग तुमचे विचार अशुद्ध झाले. आत्महत्या करणं पाप आहे. बऱ्याच लोकांना मी सांगतो, अहो नाही आम्हाला मरायचं. अहो मरू नका, नरकात जाल. नाही हो, इथं पण नरकच आहे ना, आता आम्ही भोगतो तो नरक आहे. अरे आत्ताचा नरक 10 वर्ष 20 वर्ष आहे, तो नरक अनंत कालचा आहे. साधं समजत नाही तुला. इथल्या त्रासाला कंटाळून जातो आणि तिथला त्रास तर संपणार नाही, इथला त्रास तर संपेल, आपोआप संपेल तो. प्रभूवरती विश्वास ठेव ना. पण ज्या संयम नसतो ना त्या आपोआप डोक्यातले विचार तुम्हाला अशुद्ध करत असतात. पण ज्यावेळेस तुमच्याकडे संयम येतो, या संयमानं तुमच्या विचारांचं शुद्धीकरण केलं जातं,
हालेलुया.
शुद्ध होता तुम्ही. देवाच्या बाबतीत तुम्ही एवढं भक्कम होत असताना आणि मग तुम्ही म्हणता नाही माझा देव माझ्या बरोबर आहे.
आमेन.
हेच तुमचं शुद्धीकरण आहे, हेच तुमचं शुद्धीकरण आहे. कोणतं शुद्धीकरण? की प्रभू तुमच्या विचारांमध्ये बदल करण्याचं काम करतो.
नकारात्मक विचार तुमच्यात राहतच नाही ना. एक व्यक्ती ज्यावेळेस प्रभूवरचा विश्वास त्याचा दृढ होतो, त्याच्याकडे संयम असतो, कंट्रोल असतो, धीर असतो, आणि तिकडं प्रभू त्या व्यक्तीला म्हणतो, मुला तुझ्या
पापांची क्षमा झाली.
पापांची क्षमा झाली आहे. म्हणजे सगळ्यात मोठं पाप विश्वास ठेवल्यामुळं पापांची क्षमा झाली. विश्वास न ठेवणं हे पाप आहे. आणि तुमच्यामध्ये विश्वास आहे, आणि तुमचा विश्वास काय? आता तुम्ही पक्षघाती आहात, पण तुम्ही देवावरती अवलंबून आहात की नाही प्रभू मला बरं करणार आहे. येशू डायलॉग बाजी चालली बरं का, अजून पण येशूनं त्याला बरं केलं नाही. पुढे काय वाचा. हा, मग पहा, कित्येक शास्त्री आपल्या मनात म्हणाले, हा दुर्भाषण करतो.
मग पहा, कित्येक शास्त्री आपल्या मनात म्हणाले, हा दुर्भाषण करीतो. येशू त्यांच्या कल्पना ओळखून
येशू त्यांच्या, आता बघा येशूनं काय केलं. येशू त्यांच्या कल्पना ओळखून म्हणाला, आपल्या मनात वाईट कल्पना का आणता?
म्हणाला, तुम्ही आपल्या मनात वाईट कल्पना का आणता? कारण तुझ्या पापांची क्षमा झाली आहे असे बोलणे किंवा उठून चाल असे बोलणे यातून कोणते सोपे?
तुझ्या पापांची क्षमा झाली आहे, उठून चाल असे बोलणे कोणते सोपे?
तथापि मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे हे तुम्हाला समजावे म्हणून.
तथापि मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर हा अधिकार आहे, हे तुम्हाला समजावे म्हणून.
मग तो पक्षघाती मनुष्याला
आता पक्षघाती माणसाकडं त्याच्याकडे वळाला आणि म्हणाला, उठ.
म्हणाला, उठ, आपली बाजू उचलून.
कधी म्हटलं हो, सगळं डिस्कशन चालू, यांना शुद्धीवरती. कधी कधी प्रभू तुमचा उपयोग लोकांना शुद्धीवरती आणण्यासाठी करत असतो, धार्मिक लोकांना शुद्धीवरती आणण्यासाठी. आणि इकडं पक्षपाती, अरे लवकर काय तिथं गप्पा मारायला, मला उठव ना. यांची अक्कल ठिकाण्यावर आणायची ना मला. तुला तर मी बरं करणार आहे, तुझ्याकडे संयम आहे, तुझ्याकडे विश्वास आहे, तुझ्या विश्वासाचं शुद्धीकरण झालं. आता पहिले यांना सरळ करू दे मला. हे लोक फार चर्चा करतात ना, चर्चा करण्यापेक्षा पाप क्षमा मिळवणं गरजेचं आहे. इकडं यांना बोलल्याबरोबर हे सगळे गपगार, बापरे, येशू आमच्याच मागे हात धुवून लागला. आणि मग इकडं वळाला. ऐका बरं का, ज्या दिवशी तुम्ही फार मोठ्या संकटामध्ये असताना त्यास प्रभू तुमच्याकडनं कोणाला तरी शिक्षण देत असतो. असं लिहिले पेत्राच्या नावेमध्ये मासे सापडले नाही आणि पेत्र आपल्या नावेची आवरावर करून निघालेला होता आणि तेवढ्यात येशू त्या नावेमध्ये चढून लोकांना शिक्षण देऊ लागला. आणि आता पक्षघाती माणसासमोर पण येशू आहे आणि येशू या धार्मिक लोकांना शिक्षण देऊ लागलेला होता. कधी कधी काही लोक अशा अवस्थेमध्ये आहेत की त्यांची अवस्था जगासाठी चांगली नसेल, परंतु याच अवस्थेमुळं लोकांना शिक्षण मिळणार आहे.
म्हणून तुमचा पक्षघात तुमच्यासाठी चांगला नाही, पण लोकांच्या शिक्षणासाठी चांगला आहे.
हालेलुया.
आलं का लक्षात? आता माझ्याकडे प्रॉब्लेम आहे, तो तुझा प्रॉब्लेम जाणार आहे, पण थोडंसं मला शिक्षण देऊ दे ना लोकांना. म्हणून आज तुम्ही प्रॉब्लेम घेऊन प्रभूकडे आलेला आहे, परंतु हे प्रॉब्लेम तुम्हाला वाटतं का, हे प्रॉब्लेम त्या प्रॉब्लेम मध्ये तुम्ही राहून राहून तसंच घरी जावं असं त्याला थोडी वाटतं. त्याला वाटतं हे प्रॉब्लेम या असणाऱ्या लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालून जाताना त्यांची अवस्था, या माणसाला आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं, प्रभूने याला पापांची क्षमा दिली, याच्याकडे संयम होता, याच्याकडे विश्वास होता, प्रभूने याचं शुद्धीकरण केलं आणि आता हा मनुष्य बाजेवरती नाही तर आता हा मनुष्य आपली बाज घेऊन चालू लागला. एवढं मोठं शिक्षण प्रभूने त्यांना दिलं.
हालेलुया.
बसवलं तिथं, बाजेवरती पडू दिलं, पण ज्यावेळेस येशू त्याला म्हटला आपली बाज उचलून चालू लागला. अजून एक गोष्ट मला फार फार भारी वाटली. येशू हे सगळं बोलत आहे ना, त्याची मिनिस्ट्री चालू आहे बरं का, सेवा आहे त्याची. आणि सेवेमध्ये ते लोक जे तिथं शास्त्री पुरुष आहेत ना, हे त्याच्या सेवेला अडखण करत आहे बरं का. तुम्ही सेवा करता, तुम्ही असं समजू नका सगळे तुमच्याविषयी पॉझिटिव्ह बोलतील, चांगलं बोलतील. ज्यावेळेस तुमच्याकडे सेवा असते ना त्यावेळेस लोक तुमच्याविषयी निगेटिव्ह बोलतील. सेवाच नसल्यावर काय बोलणार हो, काय डोंबलं बोलणार तुमच्याविषयी? सगळं तर तुम्ही आहे तसंच आहे. पण जेव्हा तुमची सेवा मोठी होऊ लागते, तुम्हाला पुढं जायचं असतं ना, त्या पुढं जायचं तर तुम्हाला तुमच्याविषयी लोक दुर्भाषण करतात, असं बोलतात, तसं बोलतात. बरं आता त्याच्या जागी मी असतो तर मी लगेच प्रिचिंगच बंद केलं, जाऊ द्या मरू द्या, या दगडांना किती सांगा उपयोगच नाही. मी आपलं प्रार्थना 2 मिनिटाची केली असते निघून आलो असतो, पण येशून तसं केलं नाही. त्याला माहिती हे लोक बोलणार, मला देवाचं काम करायचं आहे. आणि शास्त्र सांगतं त्यानं त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला म्हटलं उठ, आपली बाज उचलून चालू लागा.
हालेलुया. आमेन.
देवाचे प्रिय लोक, येताना तो बाजेवर आला, येताना बाजेनं त्याला आणलं, पण जाताना तो आपली बाज घेऊन गेला.
हालेलुया.
येताना बाज त्याला घेऊन आली, पण जाताना मात्र तसा गेला नाही, त्यानं बाजेला आपल्या खांद्यावरती नेलं.
हालेलुया.
असं जगा हो.
Amen.
येताना ओझ घेऊन या, पण येताना जाताना तसं जाऊ नका. ओझ्यावरती आता तुमचं ओझ त्याला इतक्या दिवस तुम्ही पेलवलं, आता तुम्ही पेलवायचं नाही, तुम्ही लोकांना दाखवून द्यायचं माझ्या प्रभूनं मला ही बाज पेलवण्याची ताकद दिलेली आहे. बाज तीच आहे, आधी बाज त्याचं ओझं वाहत होती, पण आता तो म्हटलं एवढे दिवस तू माझं ओझं वाहिलं, आता तू ओझं व्हायचं नाही, तुझं ओझं मी वाहणार आहे.
Hallelujah.
का? कारण प्रभूपासून मला सामर्थ्य मिळालेले आहे. म्हणून आज रात्री मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, प्रभूकडे पहा, विश्वास आहे, असं जीवन जगा की ज्या जीवनानं तुम्हाला असाधारण गोष्टी सहजप्रमाणे प्रभू घडवून आणेल.
Hallelujah.
आपल्या जागेवरती आपण उभं राहूया, आपले डोळे बंद करूया, आपली मस्तक आपण झुकूया, आपल्या माना आपण लावूया. सर्व समर्थ देवाकडं आपल्या स्वतःचं समर्पण करू. ज्यांना प्रार्थनेची गरज आहे त्यांनी पटकन पुढे या, ज्यांना प्रार्थनेची गरज आहे त्यांनी पटकन पुढे या.
आभार मानतो, तू आमचं नेहमी ऐकतोस प्रभूजी. पुष्कळ लोकांचे पुष्कळ प्रश्न आहेत. कदम मावशीसाठी मागत आहोत, त्यांचा मुलगा तुझ्याकडे आलेला आहे आणि यावेळेस त्यांना सांत्वनाची गरज आहे. आम्ही शब्दाने देऊ शकत नाही, पण तू त्यांना सांत्वन दे माझ्या देवा. गोदावरी यांच्यासाठी मागत आहोत. जे काही गर्भाशयाच्या पिशवीचं ऑपरेशन आहे, चेहऱ्यावरचे डाग पण दूर व्हावेत, ऑपरेशनमध्ये देखील त्यांना सहाय्य पुरव. मंगल गोराडे यांच्यासाठी मागत आहोत, लेकराचा आशीर्वाद त्यांना दे प्रभूजी. जयश्री होळकर यांच्यासाठी मागत आहोत, नवीन घराचा ताबा त्यांना लवकरात लवकर मिळू दे. बाळासाहेब आव्हाड त्यांना MSCBमध्ये काम लागावं यासाठी तेही आशीर्वाद त्यांच्या जीवनामध्ये पाठव. प्रशांत धोत्रे, देवाची ओळख व्हावी आणि आईबरोबर चांगले संबंध त्याचे प्रस्थापित व्हावेत. देव टाकळीच्या सगळ्या सभा आशीर्वादित कर, पुष्कळ लोकांची बंधनं तोड. सचिनसाठी मागत आहोत, त्याची सुटका होऊ दे प्रभूजी. त्याचप्रमाणे ब्रदर संदेश यांच्यासाठी जो काही लिव्हरचा प्रॉब्लेम आहे तो पण दूर कर. जे लोक तुझं वचन ऐकत आहेत, प्रार्थना ऐकत आहे, अशा सगळ्यांच्या प्रार्थनेची उत्तरं त्यांना दे. येशूच्या नावात मागतो म्हणून ऐक, आमेन.